एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
आज आपण उबाठा सेनेची जी पडझड सुरू आहे, त्यांना हिंदुत्व सोडून त्यांनी इस्लामचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे आणि त्याचमुळं त्यांनी वक्फ बोर्ड, ज्या देशामध्ये भारतामध्ये आपल्या सर्वात जास्त जमीन रेल्वेकडे आहे, त्याच्या खालोखाल संरक्षण विभाग जो आहे मिलिटरी त्याच्याकडे जमीन आहे आणि तिसऱ्या नंबरला वक्फ बोर्ड जे आहे मुसलमानांचं त्याच्याकडे जवळजवळ साडेनऊ लाख एकर जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. आणि ती जमीन अशा प्रकारे या लोकांनी आदिवासी विभाग असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या जमिनी असतील, कोणत्याही ठिकाणी जात त्यांनी आधी काहीतरी हिरवी चादर टाकायची, त्या ठिकाणी नमाज पडायचं सुरू करायचं आणि मग ती जमीन वक्फ बोर्डाची आहे असं सांगायचं. आणि त्यामुळं मोदी सरकारने या वक्फ बोर्डाची जी ही लूट सुरू आहे आणि या लुटीविरोधात त्यांनी त्या ठिकाणी वक्फ बोर्ड हे विधेयक संशोधन करून लोकसभेमध्ये पास झालं, राज्यसभेमध्ये पास झालं, त्यानंतर ते राष्ट्रपतींकडे सहीसाठी गेलं आणि राष्ट्रपतींनी सही केल्यानंतर ते वक्फ बिल लागू झालं. परंतु सर्वात शर्मेची गोष्ट, उद्धव ठाकरे सारख्या माणसानं ज्याने आता फक्त आणि फक्त सुनता करायची त्याची बाकी आहे, त्याच्याबरोबर त्याची जी फौज आहे, अरविंद सावंत, विश्वगुरु संजय राऊत, त्या सुद अंधारे अम्मा आणि अशा लोकांनी अक्षरशः त्या ठिकाणी लोकसभेत देखील धुमाकूळ घातला आणि हिंदूच्या बाजूचं जे वक्फ बोर्ड आहे ते मुसला मुसलमान जे जेहादी आहेत, जे भूमाफिया आहेत, हे जे वक्फ बोर्डाच्या नावाखाली आज करोडो हजारो एकर जमिनी, तो जो बोकड आहे तो हैदराबादचा, त्या बोकडाने अक्षरशः हजारो एकर जमीन त्याच्या संस्थांना त्यांनी वक्फ बोर्डाच्या घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी त्याचे कॉलेजेस असतील किंवा इतर जे धंदे आहेत तेच त्याचे सुरू आहेत. आणि त्या फक्त हैदराबादच्या बोकडाचंच नाही, परंतु असे अनेक बोकड आहेत देशामध्ये, त्यांनी या वक्फ बोर्डाच्या जमिनीवरती कब्जा केलेला आहे. ते साप बनून त्या ठिकाणी आपली वारुळं त्यांनी उभी केलेली आहेत आणि त्याला पाठिंबा हा उद्धव ठाकरे देत आहे. काय म्हणत असतील मित्रांनो बाळासाहेब ठाकरे स्वर्गातून आपल्या मुलाच्या करामती जर पाहत असतील, काय विचार करत असतील? आणि सर्वात कहरमध्ये आता जो नाशिकला मेळावा झाला त्या ठिकाणी ए आय तर्फे त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा आवाज त्या ठिकाणी म्हणजे ए आय मध्ये तो कन्वर्ट केला आणि स्क्रिप्ट लिहिली स्वतःची भारतीय जनता पक्षाच्या आणि गद्दारांच्या विरोधात. आता गद्दार कोण आहेत मित्रांनो? हिंदुत्वाची गद्दारी कोणी केली? उद्धव ठाकरेंनी. काँग्रेसच्या मांडीवर कोण जाऊन बसलं? उद्धव ठाकरे. राष्ट्रवादी बरोबर युती कोणी केली? उद्धव ठाकरेंनी. मुसलमानांची बाजू कोण घेतंय? उद्धव ठाकरे. आणि तेच उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे विचार अरबी समुद्रात बुडून आज त्या ठिकाणी आपण कसे हिंदुत्व आहे, हिंदुत्व माझ्या रक्तामध्ये आहे आणि हिंदुत्वासाठी आम्ही हवे ते करू.
ते म्हणतात हिंदुत्व आमचा श्वास आहे. अरे हिंदुत्व श्वास तुमचा राहिलाय कुठं? तुमचा श्वास हा हिरवा झालेला आहे. तुम्ही जिन्नाच्या जी मुस्लिम लीग होती पार्टी, त्या मुस्लिम लीगपेक्षाही जास्त तुम्ही मुसलमानांची बाजू घेऊन राहिलेत, केवळ आणि केवळ मतांसाठी. आपण पाहिलेलं आहे मुंबईमध्ये ज्या काही खासदार आणि आमदार झालेले आहेत शिवसेना उबाठाचे, त्या उबाठाचे हे जे आमदार खासदार आहेत ते फक्त मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये झालेले आहेत. बांद्रा असो, भेंडी बाजार असो, कांदिवली असो, ती जोगेश्वरी असो, गोवंडी, सगळीकडे पहा तुम्ही, फक्त आणि फक्त मुस्लिम मतावरतीच उबाठाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि ते उध्दव ठाकरे सांगतात हिंदुत्व मी मेलो तरी सोडणार नाही. उद्धव साहेब, तुमचं राहिलंय काय आता मरायचं? तुम्ही सगळं काही म्हणजे हरलेलं आहात. त्याप्रमाणे जुगारात एखादा माणूस हरतो त्याप्रमाणे तुम्ही सर्व काही हिंदुत्व हरलेले आहात, हिंदुत्व सोडलेलं आहे. आता येणाऱ्या महानगरपालिकावरती तुमचा डोळा आहे, कारण तुमचा जीव हा पोपटाप्रमाणे राजाच्या तुमचा मुंबई महानगरपालिकेमध्ये दडलेला आहे. तुम्ही जो कोरोना काळात भ्रष्टाचार केलेला आहे, पस्तीस वर्ष तुम्ही मुंबई अक्षरशः लुटलेली आहे. तुमचे जे पेलावळ आहे, तुमचे जे बगलबच्चे आहेत, ते नगरसेवक असोत, आमदार असोत, खासदार असो, आज करोडो शेकडो कोटीमध्ये खेळतात केवळ आणि केवळ भ्रष्टाचार करून. तुम्ही हिंदुत्वाचा गद्दारी तुम्ही हिंदुत्वाबरोबर केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे जे होते त्यांनी आयुष्यभर या काँग्रेस आणि राष्ट्रवादी असतील, समाजवादी पक्ष, जे जे हिंदू विरोधी हे जे पाकिस्तानी किंवा जेहादींच्या पार्ट्या आहेत त्या जेहादींबरोबर त्यांनी कधीही युती केली नाही. आणि काही अपवाद असतील सुद्धा, परंतु त्यांनी हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आणि गर्व से कहो हम हिंदू आहे असं म्हणत त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्वाचं रक्षण केलं. आणि तुम्ही केवळ आणि केवळ खुर्चीसाठी, केवळ आणि केवळ मतांसाठी आज हिंदूंशी, मराठी माणसाची गद्दारी केलेली आहे. आणि तुमच्या प्रवक्त्या प्रियांका चतुर्वेदी सारख्या चतुर महिला, सुषमा अंधारे ज्यांनी आयुष्यभर बाळासाहेबांवर टीका केली, हिंदुत्वावरती हिंदुत्वावर टीका केली, हिंदू देवत दैवतांवरती टीका केली, त्या सुषमा अक्काला तुम्ही तुम, तुम्हाला अक्कल शिकवण्यासाठी तुम्ही नवीन मातोश्री बनवलं. संजय राऊत सारख्या फालतू माणसाला, ज्याला कवडीचीही अक्कल नाही, तो फक्त आणि फक्त बडबड सकाळचं भोंग ज्याला आपण म्हणतो, पाचच्या भोंग्या नंतर याचं नऊचं भोंग ज्यावेळी सुरू होतं, ते फक्त आणि फक्त हिंदुत्वावरती गरळ ओकण्यासाठी, फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षावर टीका करण्यासाठी, फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेवरती टीका करण्यासाठी तो भोंगा नऊचा सुरू असतो. आणि मीडियाने अक्षरशः या भोंग्याला खतपाणी घातलेलं आहे, त्यांना त्याचे पैसे मिळतात. ते असो, आता तो संजय राऊतचं तो सोडून द्या, परंतु उध्दव ठाकरे, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या आत्म्याला आज तुम्ही त्रास देतात. त्यांची जे वचनं होती, त्यांच्या ज्या घोषणा होत्या, त्या आयुष्यभर जे हिंदुत्वाच्या बाबत वागले, तुम्ही त्याच्या विरोध वागत आहात. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता तुमची जी उरली सुरली उबाठा आहे त्या उबाठाचं देखील दिवाळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल. कारण मराठी माणसाला ही तुमच्याकडून अपेक्षा नव्हती आणि त्याचमुळे तुमच्या आज एक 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 करून सगळे पदाधिकारी एकनाथ शिंदेकडे जात आहेत, कोणी भारतीय जनता पक्षात जात आहे, कारण त्यांच्या मनाला या वेदना होतात. तुम्ही जे वागत आहात, आज हिरवे टोपी घालून जे मिरवतात, मुसलमानांची जी बाजू घेतात, त्यामुळं तुमच्या वागण्यावरती मराठी माणूसच काय हिंदू माणूस देखील तुमच्यावर नाराज आहे. तुम्हाला हे कळेल तोपर्यंत उशीर झालेला आहे, उशीर होईल. कारण ज्यावेळी तुम्ही त्या शोलेमध्ये ज्यावेळी असरानी ज्यावेळी जातो त्या पोलीस स्टेशनच्या जेलमध्ये, त्यावेळी तो म्हणतो आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी हमारे पीछे आओ. तसं तुमचं झालेलं आहे. तुम्ही आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ. तुमच्या पिछे यायला दोन तीन टाळकी सोडली, हे असे आक्रमाशी तुमच्या मागे कोणीही नाही आणि कोणी राहणार सुद्धा नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मराठी माणूस आणि हिंदू माणूस तुम्हाला तुमची जागा दाखवेल, हेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे आज आम्ही आव्हान करत आहोत. कारण तुम्ही शिवसैनिकांचा गद्दारी, शिवसैनिकांशी गद्दारी केली, मराठी माणसांशी गद्दारी केली, हिंदुत्वाशी गद्दारी केली, हिंदूंशी गद्दारी केली आणि तुम्ही दुसऱ्यांना गद्दार म्हणताय. पण ज्यावेळी एक बोट तुम्ही समोरच्याकडे करताय, चार बोटं तुमच्याकडे आहेत, हे विसरू नका. तूर्त इतके धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.
एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.